नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग संध्याकाळी सुरू करतोय. तर आज सुट्टी मारली, तर आज गॅस टाकी भरायची होती, गॅस टाकी भरून आणली. तर आता मॅगी बनवायची होती, पण गॅस जोडलेला नाही. तर नवीन आपली शेगडी आहे ती वापरायला काढायची, तर ती घेतो. तर मित्रांनो मॅगी बनवायची आहे, पण इथं आम्ही सिलेंडर जोडलेला नाही. तर सिलेंडर मी काढून ठेवला होता आणि आज हा नवीन भरून आणला आहे.
माहिती ना, आणि बाळा मग करायला का गार पाण्यानं आंघोळ नाही, हवा चालू झाली ना आंघोळ.
हां,
मी गार पाण्यानं आंघोळ केस धुते.
तर मित्रांनो नवीन आज मी हे आणलं आहे रेग्युलेटर. कुठे ते खोकं कुठे गेलं?
ये इकडे ये.
तर हे जुनं जुनं भारत गॅसचं जे मी रेग्युलेटर आहे ते जमा केलं आणि नवीन दिलं तीनशे तीस रुपयाला. तर जुनं का घेतं तेच समजत नाही मला. तर नवीन घेण्यासाठी जुनं जमा करावं लागतं वाटतं, ते जमा करून आणलं आहे. तर Shivam आणि Anvi इकडे भुकावलेले आहे. तर मॅगी बनवायची आहे, तर गॅस कनेक्शन जोडून घेतो. नवीन शेगडी वापरायला काढतो. तर नवीन शेगडी काढली मी खाली, तर पूर्ण नवीन आहे. तर खाली डब्बी बिबी आहे. तर मित्रांनो नवीन शेगडी आणली इथं पिजन. तर सर्वजण इथं बसले आता स्वागताला. आता आम्ही जोडून घेतो मस्त, खालून स्टँड लावून घेतो. तर त्याच्या खाली स्टँड आहे, तर छोटे छोटे स्टँड लावून घेतो. तर हे ग्लासची आहे आपली टपन ग्लास, टपन ग्लास शेगडी. हम्म पिजन म्हटलं ना, पिजनची शेगडी नवीन.
पिजन
आणि मी काय करते तिकडं?
अनबॉक्सिंग.
तर गरम खूप होतं आहे इथं. तर फायनली मित्रांनो नवीन शेगडी जोडून झाली. तर अशा प्रकारे जोडली कनेक्शन, तर छानपैकी. आणि शिवम इकडे खेळतोय. अरे शिवम, तर आता बनणार आहे मॅगी. तर मॅगीची पुढे आपली इथं आहे. तर मॅगी बनणार आहे आता मस्त छानपैकी. तर मित्रांनो खूप घाम येऊ राहिला, तर खूप गरम होतंय. तर आता शेगडी फायनली जोडून झाली. तर आता मॅगी बनणार. तर इतकं गरम होतंय. अरे शिवम, तर पहिलीच शेगडी भारी होती, कारण ही खूपच छोटी, एकदम स्मॉल आहे. बिस्किट नाही बाबा, मॅगी ती. आणि काय करते? आणि काय करते? हाऊस बनवते. पहिलं उद्घाटन शेगडीचं म्हणजे मॅगी.
पहिले गोड बनवावं लागत आहे नवीन.
पण जाऊ दे, आपण मॅगी बनवू. गरम किती हो राहिलं यार, ऊन आहे का काय? पावसाचं वातावरण झालंय, पण पाऊस काय पडून नाही राहिला.
तर मॅगी बनवणे फायनली स्टार्ट झाले. दो मिनट में बनेगा मॅगी.
मली मली
Maggi Maggi Maggi.
मला मला मला
नवीन सिलेंडरवर मॅगी मॅगी.
मला
मला मला
अरे अजून टाका लागा तुमच्या नादात.
हां
वा तिकडे जा. हलू राहिली कढई,
चला इकडे जाऊ. जळू राहिली.
हलू राहिली कढई.
हां तर एवढी शेगडी खास नाही,
हलायची वाटत कळशी ठेवली भीती वाटत.
मग सांडशी नाही धरून घालवणं, एका हाताने सांडशी धरायची. अवघडच परिस्थिती. उगाच घेतली. घरी द्यायची होती पण घरी माया आणि कस काय मायाला उद्योग सुचला पहिल्यांदा. माया पहिले घेऊन आला लगेच. नाही त्याने आपला व्हिडिओ पाहिला असेल लगेच त्याने आपल्या आधी डाव मारला.
काय माहित कोणाला माहित, मला तर नाही.
असंच काही तरी झालं असं. म्हणजे शेगडी घेतली बरं का घरी द्यायला, आपणच घ्यावं म्हणजे.
मला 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 मला.
गरम झाले किती, अडचण होऊ राहिली इथं किती. इकडं पंखा चालू आहे आणि मस्त खेळते इकडे. ते शेगडी ठेवून घ्यावा का काय करावं. आणि मी इकडे बसली, इथं मॅगी, शिवम, तर सर्वजण मॅगी खायला बसले.
तिकडे पण मॅगी खायला बसली आहे.
सर्वजण खायला बसले.
अजून
अजून
तिकडे पण.
तर देवपूजन झाले आत्ताच आणि स्वयंपाकाला बनते आज दोडक्याची आणि फ्लॉवरची भाजी. तर किचनमध्ये खूपच छोटा गॅस पडतोय हा, तर मोठा गॅस घ्यायला पाहिजे होता. तर मित्रांनो खूपच त्रास होतोय आज, गरम पण एवढं होतंय, तर ऊन खूप लागतंय. म्हणजे आज ऊन कमी होतं, पावसाचं वातावरण होतं, पण पाऊस काय पडला नाही. आता उद्या नेहमीप्रमाणे आपल्या ड्युटीला जाणार आठ वाजता. तर मित्रांनो आजचा व्लॉग इथे संपवतो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.